घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
दक्षिण कोकणची काशी असलेल्या श्री क्षेत्र kunkeshwar महाशिवरात्रीला यावर्षी 10 देवस्वाऱ्या आल्या होत्या. यात विशेष म्हणजे सुमारे 300 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर देवगड तालुक्यातील मिठबाव, तांबळडेग, कातवण या 3 गावांचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वराची अविस्मरणीय अशी भेट झाली. या kunkeshwar भेटीत पवित्र तीर्थस्थानी जाताना शिरगाव पावनादेवी व तीर्थक्षेत्र होऊन परत येताना नारिंग्रे गांगेश्वर, माईन माधवगिरी, जामसंडे दिर्बादेवी रामेश्वर, बावशी गांगेश्वर, आचरा येथील श्रीदेव रामेश्वर या देवस्वारींची भेट झाली. सुमारे 300 वर्षांनी मिठबावचा रामेश्वर kunkeshwar भेटीला गेला आणि भेटीची आस लागलेल्या या भावंडांची kunkeshwar तीर्थक्षेत्रावर झालेली भेट हा जणू दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.